नमस्कार मंडळी, आजचा आपला क्विज स्पर्धा भन्नाट आहे. बघूया तुम्हाला खरंच किती माहीत आहे. प्रत्येक प्रश्नानंतर तुमचं उत्तर कमेंटमध्ये लिहा आणि शेवटी पहा तुम्ही किती बरोबर उत्तर दिलीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, आंब्याचा राजा म्हणून कोणत्या आंब्याला ओळखले जाते? तुमचा पर्याय आहे ए हापूस, बी लंगडा, सी तोतापुरी, डी केसर. कमेंटमध्ये नक्की उत्तर द्या. तुमचं उत्तर आहे हापूस. प्रश्न दुसरा, वाघाचा राष्ट्रीय प्राणी म्हणून भारतात कधी घोषित झाला? तुमचे पर्याय आहेत ए एकोणीसशे सत्तर, बी एकोणीसशे बहात्तर, सी एकोणीसशे पंच्याहत्तर, डी एकोणीसशे ऐंशी. तुमचं उत्तर आहे एकोणीसशे बहात्तर. प्रश्न तिसरा, साखरनगरी म्हणून महाराष्ट्रातील कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तुमचे पर्याय आहेत A Kolhapur, B Baramati, C Sangli, D Satara. तुमचं उत्तर आहे सांगली. प्रश्न चौथा, गणपती बाप्पाला सर्वात जास्त मोदक का आवडतो? तुमचे पर्याय आहेत ए गोड आहे म्हणून, बी पोट भरतो म्हणून, सी ज्ञान व गोडवा याचे प्रतीक म्हणून, डी परंपरेत आहे म्हणून. तुमचं उत्तर आहे ज्ञान व गोडवा याचे प्रतीक म्हणून. प्रश्न पाचवा, मराठीतला पहिला बोलपट कोणता? तुमचे पर्याय आहेत ए शेजारी, बी राजा हरिश्चंद्र, सी अयोध्येचा राजा, डी अयोध्येचा राम. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा. तुमचं उत्तर आहे अयोध्येचा राजा. प्रश्न सहावा, भारतातील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन कुठलं? तुमचे पर्याय आहेत A Kolkata, B Mumbai, C Gorakhpur, D Delhi. तुमचं उत्तर आहे गोरखपूर. प्रश्न सातवा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तुमचे पर्याय आहेत ए पृथ्वी, बी गुरु, सी शनी, डी मंगळ.
तुमचं उत्तर आहे गुरु. प्रश्न आठवा, जगातला सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ कोणता? तुमचे पर्याय आहेत ए भात, बी पाव, सी बटाटा, डी मका. तुमचं उत्तर आहे भात. प्रश्न नववा, जगातील सर्वात गोड पाणी कुठल्या फळात असते? तुमचे पर्याय आहेत ए संत्रे, बी नारळ, सी द्राक्षे, डी केळी. तुमचं उत्तर आहे नारळ. प्रश्न दहावा, महाराष्ट्रात सर्वात जास्त किल्ले कोणी बांधले? तुमचे पर्याय आहेत A Firozshah, B Shivaji Maharaj, C Nizam, D Peshwe. तुमचं उत्तर आहे शिवाजी महाराज. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे. तुमच्या आवडीवरच पुढचा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.